Mejwani Recipesमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण घट्ट दही कसे बनवायचे हे बघणार आहोत. त्यासाठी मी दुधाचं पातेलं गरम करत ठेवलं आहे. हलकं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं बोट जवळपास 1 मिनिटभर ठेवलं तरी भाजणार नाही, अशा रीतीने हे दूध गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी बाहेरून दही आणलेलं होतं. ते दही एका वाटीमध्ये साधारण एक 2 ते 3 चमचे घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये हलकं गरम केलेलं दूध एक 2 चमचे टाकायचं. चांगले मिक्स करून घ्यायचे. पसरट भांड्यामध्ये हे दही आणि दुधाचं मिश्रण तळाला एक पातळ थर लावायचा, इव्हन थर लावायचा दाखवल्याप्रमाणे. आणि वरून जे कोमट दूध आहे ते घालायचं आहे. सर्व दूध एक ओतायचं आहे, हळूहळू ओता. आणि आता ह्या दुधामध्ये जे बाकीचं मिश्रण आहे दही आणि दुधाचं ते घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दुधामध्ये दह्याचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून गुठळी राहणार नाही आणि हे जे दहीचं मिश्रण आहे ते सगळीकडे लागेल अशा रीतीने चांगलं ढवळून ढवळून मिक्स करून घ्या. झाकण लावून पातेलं ठेवा. दुसऱ्या दिवशी पातेलं उघडलेलं आहे. साधारण रात्रभर हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे झाकून. तुम्ही बघू शकता दही चांगलं लागलेलं आहे. सुरीनी कापण्यासारखं चमच्याने उचलून बघितलं तर चांगलं घट्ट दही, कडा पण तुम्ही बघू शकता चांगली कड आलेली आहे, घट्ट असं दही लागलेलं आहे आपलं. त्याच्यामुळे ही पद्धत मला वाटते बरोबर आहे आणि ह्या पद्धतीने दही सेट करू शकतो आपण. एकदम सोपं, पटकन होणारं, कुठलीही झंझट नाही अशा रीतीने घट्ट असं दही आपण घरच्या घरी जमवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.